नमस्कार. अंगारक संकष्टी चतुर्थी उद्या आहे. जर तुम्ही सतरा दिवस या चतुर्थीपासून हा उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतील. उपाय अगदी सोपा आहे पण प्रभावी आहे. कोणता उपाय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. अंगारक संकष्ट चतुर्थीला केलेल्या पूजेचे फळ अनेकां अनेक पटीने मिळते. या दिवशी काय करावे? पूजाविधी. सकाळी लवकर स्नान करून गणेश पूजन करावे. बाप्पाला प्रिय असलेल्या एकवीस दुर्वा, लाल जास्वंदाचे फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. व्रत आणि पठण. दिवसभर कडक किंवा फलाहार उपवास करावा. बाप्पासमोर बसून अथर्वशीर्ष किंवा संकटनाशन स्तोत्राचे अकरा वेळा मनोभावे पठण करावे. संकल्प. पूजा करताना आपला संकल्प सोडावा. यामुळे शारीरिक व्याधी, मानसिक ताण, आर्थिक अडथळे आणि वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊन कामे निर्विघ्नपणे पार पडतील. सहा ते बारा जानेवारी मंत्राचा अमोघ प्रभाव. ज्योतिष अभ्यासक शुभम लोकरे गुरुजींच्या मार्गदर्शनानुसार केवळ अंगारकीचा दिवसच नाही तर त्यानंतरचे सोळा ते सतरा दिवस महत्त्वाचे आहेत. सहा जानेवारीपासून बारा जानेवारीपर्यंत रोज सकाळी किंवा सायंकाळी ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा दररोज एक माळ जप करावा. माघी गणेश जन्मापर्यंत हा जप नियमित केल्याने अशक्य ही गोष्ट शक्य होतील. तुमच्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. गणपती बाप्पाची फक्त मनातून आणि विश्वासाने भक्तिभावाने सेवा करा. तुम्ही सेवा केल्याने कोणते लाभ होते, चला तर मग पाहूया. अडकलेली कामे, कोर्ट कचेरी, जमीन किंवा नोकरीतील अडचणी, कामे मार्गी लागतील. आर्थिक वृद्धी, कर्जाचा डोंगर कमी होण्यास, उत्पन्नाचा स्रोत वाढण्यास मदत होईल. कौटुंबिक शांती, घरातील भांडणे मिटून सकारात्मक वातावरण निर्माण होईल. नमस्कार. सहा जानेवारीला अंगारक संकट चतुर्थी, राहू काळ कधी आहे, गणेश पूजन विधी, शुभ मुहूर्त, चंद्राची वेळ सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा. आपल्याला उद्या सर्वप्रथम ह्या तीन गोष्टी करायच्या आहे. गणपती बाप्पा तुमचे सर्व संकटे दूर करतील आणि मनासारख्या गोष्टी घडू लागतील. चला तर मग कोणत्या तीन गोष्टी आहेत सविस्तरपणे जाणून घेऊया. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लालभडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गण गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेनंतर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला. माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. पुराणात असे सांगण्यात आले आहे की गणेश पुराणात याचे संदर्भ आढळून आला. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद वि विनायकाने पावन केले त्या विनायकाला आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थी व्रत केले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ. प्रत्येक महिन्यात व्रत चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आधीपासून सुरू आहे. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपल्या परीने आपल्या पद्धतीने बाप्पाची होईल तशी सेवा करत राहतात.
तर संकष्ट चतुर्थी व्रत कोणालाही करता येते. मंगळवारी सहा जानेवारीला अंगारक चतुर्थी आहे. या दिवशी दुपारी तीन वाजेपासून ते सायंकाळी साडेचारपर्यंत राहुकाळ असणार आहे. अंगारक चतुर्थीला व्रताच्या सोप्या विधी आपण आता पाहूया. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करावे. दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षडोपचारने पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गणपताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर फुले अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणपती बाप्पाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ आवश्यक द्या. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन होऊन चंद्राला अर्घ द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदीचे फूल आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. संकष्टीच्या दिवशी गणेशाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी आवश्यक अर्पण करावी. असे सांगितले जाते की अगदी काहीच शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नका.